गेले 2 वर्ष वनविभागाच्या परवानग्यांमुळे रखडलेला उल्हास नदीपासून कुडसावरे गावाला जोडणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र ही जागा वनविभागाच्या अधिकारात येत असल्यानं काँक्रिटीकरणाचे काम थांबवण्यात आले. जुना असलेला डांबरीकरणाचा रस्ता खोदून ठेकेदाराकडून काम सुरू करण्यात आले होते. मात्र रस्ता अर्धाधिक खोदल्यानंतर हे काम थांबवण्यात आल्याने रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर दगडगोट्यांचं साम्राज्य असून रस्त्याची चाळण झाली आहे. या भागातून प्रवास करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. रात्रीच्या वेळी अनेक वेळा दुचाकीवरून जाणाऱ्या प्रवाशांचे अपघात देखील झालेत. मात्र असं असताना प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय का, अशी देखील चर्चा आता रंगू लागली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी या रस्त्याबाबत आमदार किसन कथोरे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केलाय. मात्र तरी देखील रस्ता अद्यापपर्यंत शासकीय लालफितीत अडकून पडलाय. काही दिवसांपूर्वी वनमंत्री गणेश नाईक यांनी नेरळ येथील एका कार्यक्रमात जुन्या रस्त्यांच्या कामाकरता कोणत्याही प्रकारची अडवणूक केली जाणार नाही असं म्हटलं होतं. मात्र तरी देखील अनेक वर्षापासून दळणवळण होत असलेल्या या रस्त्याच्या कामाची अडवणूक करण्यात आली आहे.
जे ट्रेडिशनल रस्ते आहेत, जुने रस्ते, त्या रस्त्यात डांबरीकरण करायला फॉरेस्टचा अडथळा येणार नाही, हा शब्द गणेश नाईक. टोटल धोरण घेतलेलं आहे. बाकी नवीन कोणी सांगेल का आता ते बाब तपासून घेतलेलं आहे. काय बाब तपासून सर्व अधिकाऱ्यांनी म्हणजे वन रक्षक, वनपाल, RFO, DFO या सगळ्यांची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर अंतिम त्याचा निर्णय घेतला.
उल्हास नदीवर सर्वात मोठा पूल बांधून बदलापूर गाव आणि वांगणी या दोन शहरांना जोडण्याचं काम करण्यात आलंय. मात्र या पुलाशेजारीच असलेला हा रस्ता तयार न झाल्याने प्रवाशांमध्ये नाराजी उमटू लागली आहे. वर्ष 2024मध्ये या रस्त्याचे काम पूर्ण होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र 2 वर्षे उलटून गेली तरी देखील अद्यापपर्यंत या रस्त्याचे काम अपूर्णच आहे. जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत या रस्त्यावरून जाताना एखादा मोठा अपघात होण्याची वाट प्रशासन बघतंय का, असा संतप्त सवाल उपस्थित होऊ लागलाय. दरम्यान या रस्त्याची दुरावस्था पाहता काँक्रिटीकरण होत नसेल तर प्रवाशांच्या सोयीसाठी किमान रस्त्याची डागडुजी करून डांबरीकरणाचे काम तरी व्हावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
Like, comment, share and subscribe.